संत शिरोमणी रविदास महाराज की जय.
संत शिरोमणी रविदास महाराज यांची 647वी जयंती कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून या जयंतीच्या निमित्ताने कोपरगाव शहरातील माधव बागेजवळील संत रविदास नगर भागातील चर्मकार समाजाचे युवा नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते सागर आहेर यांच्या SA foundation आणि चर्मकार समाज कोपरगाव यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 100पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. सदर शिबिराला आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, रोहित वाघचौरे, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, कलविंदर सिंग दडियाल आदींसह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या असून SA फाउंडेशनच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे. सामाजिक कार्यकर्ते सागर आहेर हे गेले अनेक वर्षांपासून आपल्या SA फाउंडेशनच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. रक्ताला पर्याय नसतो. एखाद्या रुग्णाला ज्यावेळेस रक्ताची गरज पडते त्यावेळेस आपल्याला रक्ताचे महत्त्व कळते. कोरोनाच्या काळात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवला होता. गरजूंना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावे, रक्ताचा तुटवडा जाणू नये हा हेतू डोळ्यासमोर ठेवून सागर आहेर व त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवलेल्या या उपक्रमाला कोपरगाव शहरवासियांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. इथून पुढील काळात देखील SA फाउंडेशनच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही सागर आहेर यांनी दिली आहे. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी संजीवनी ब्लड बँकेचे कर्मचारी तसेच SA foundation सदस्य आणि चर्मकार समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले.
आज अतिशय आनंद होत आहे की संत रविदास महाराज यांची 647 जयंती आज साजरी होत आहे. त्यानिमित्त आम्ही आज मिरवणुकीचे नियोजन न करता सर्व कार्यकर्ते व सभासदांची इच्छा होती की आपण रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात घेऊया. तर आज जवळजवळ 100 रक्तदाते इथं आज हजर आहे. सर्वांनी रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे. कोपरगावचे PI कोळी साहेबांनी, विद्यमान आमदार आशुतोषदादा काळे यांचीही उपस्थिती लाभली आहे. विविध समाजातील सामाजिक कार्यकर्ते यांनी या आमच्या आज कार्यक्रमाला उपस्थिती दिली व शुभेच्छा दिलेल्या आहेत.
काय रक्तदान घ्यावं असं तुम्हाला काय वाटतं?
आपण बघतो आज सर्वात जास्त महत्त्वाची गरज म्हणजे आपल्याला हॉस्पिटलची गरज सर्वांना लागते आणि सर्वात मोठा प्रश्न जेव्हा रक्तदात्याचा होतो, जेव्हा एखाद्या ब्लडची गरज पडते तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम आणि इश्यू आम्हाला आढळतात. तर सर्व कार्यकर्त्यांचे फोन कॉल्स होत असतात की बुवा आम्हाला ब्लडची खूप टंचाई निर्माण होत आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आज जेवढ्या जास्त प्रमाणात रक्तदान होईल, 100 रक्तदाते इथे आज उपस्थित आहे, त्यांनी रक्तदान केलं आहे आणि संजीवनी ब्लड बँकेच्या माध्यमातून आम्ही हे रक्तदान शिबिराचं नियोजन केलं आहे. संजीवनी ब्लड बँक आम्हाला कायमस्वरूपी गोरगरीब जनतेला कोणालाही लागलं तर ब्लड ही देत असते. त्यामुळे आम्ही सर्व रक्तदात्यांनी त्यांना रक्तदान ब्लड डोनेशन केलं आहे.
इथून पुढेही अशा पद्धतीचे समाजकार्य आमचे कायमस्वरूपी सुरू राहणार आणि आम्ही कायम अन्यायाविरोधात लढत राहणार. त्यामुळे आज जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय रविदास, जय शिवराय, जय भीम, जय.